मुलीचे मोठ्या घरात लग्न लावून दिले, पण पुढे मित्रांनो हा संसार एक मायाजाळ आहे आणि आपली नातीगोती ही सर्कस आहे. यामध्ये गोडवा आहे, भांडण आहे, तसेच रुसवा व फुगवा देखील आहे. आम्ही तुमच्यासाठी या लेखात अशाच काही नात्यांमध्ये अडकलेल्या सरिताबद्दल सांगणार आहोत आणि या सरिताची कहाणी ऐकून तुमच्याही अंगावर काटा येईल. चला तर आढावा घेऊया कोण आहे ही सरिता व कसा नशिबाने तिच्या आयुष्याचा खेळ मांडला. मित्रांनो, नशिबापुढे कधी कोणाचे काही चालत नाही, जे विधिलिखित आहे तेच घडते. सरिता एक चांगल्या घरातील सोजवळ मुलगी होती. सरिताचा स्वभाव अगदी मनमिळावू, सगळ्यांनाच आवडेल असा, घर कामाची सुद्धा तिला भारी आवड होती. जेवण म्हणाल तर स्वतः अन्नपूर्णा माता सरिताच्या हातात वास करत होती. सरिता घरात मोठी मुलगी व सर्वांचीच लाडकी होती. सरिताने बारावी पर्यंत शिक्षण घेतले होते, सोबतच तिने शिवण क्लासचेही प्रशिक्षण घेतले होते. सरिताची घरची परिस्थिती एवढी चांगली नव्हती. आईवडील दोघेही शेतकरी होते आणि पाच एकर एवढी त्यांची शेती होती. ते आपले व आपल्या कुटुंबाचे पोट या शेतीवरच भरत होते. एकदा एक मोठ्या घरातले स्थळ सरितासाठी समोरून मागणी घालण्यासाठी आले. मुलग्याचे नाव विक्रम होते. मुलगा चांगला शिकलेला, उच्च पदावर नोकरी, दिसायला देखणा, रुबाबदार, श्रीमंत. सरिताचे आईवडील खूप आनंदी झाले. सगळी बोलणी झाली व महिन्याभराने सरिता व विक्रम यांचा विवाह लावून देण्याचे ठरले. विक्रमच्या आई वडिलांनी सरिताच्या वडिलांकडे एक लाख रुपये हुंड्याची मागणी केली. स्थळ चांगले होते, आपली मुलगी आयुष्यभर आनंदी राहील हा विचार करून सरिताचा वडिलांनी आपली सर्व शेत जमीन गहाण ठेवून त्यांच्या लाडक्या लेकीच्या लग्नासाठी पैसे उभे केले. बघता बघता लग्न झाले व काही दिवसांनी सरिताच्या सासरच्या माणसांचा स्वभाव बदलला. सरिताचा नवरा जो रुबाबदार होतो तोच रोज दारू पिऊन घरी येऊ लागला आणि जर त्याला सरिताने काही विचारले तर तो तिला मारहाण करत असे. सासरे देखील तसेच, रोज सकाळ संध्याकाळ फक्त दारू आणि तोंडामध्ये शिव्या. प्रेमळ वागणारी सासू आता राक्षसीण झाली होती. ती प्रत्येक गोष्टीत सरिताला ओरडत असे. घराच्या बाहेर पाय ठेवायचा नाही, कोणत्याही पुरुषाशी बोलायचे नाही, अगदी घरातल्या नोकर माणसासोबतही नाही. गोड वाटणारी ननंद आता प्रत्येक गोष्टीत सरिताशी वाद घालत असे, तिला टोचून बोलत असे. असे हे चालतच राहिले व अखेर लग्नाला अनेक वर्षे पूर्ण झाली. सरिताच्या पदरात एक मुलगा व एक मुलगी पडले होते. मुलगा व मुलगी आता जाणकार झाले होते. सरिताचा मुलगा मात्र विक्रमच्या वळणावर गेला होता. तो सतत तिच्याकडे पैशाची मागणी करत असे, नाही दिल्यास जीवाचं काही बरे वाईट करून घेईन अशी धमकी देत असे.
सासूसासरे दोघेही दोन वर्षापूर्वी हृदयाच्या त्रासातच वारले होते. सरिताची मुलगी अगदी सरितावर गेली होती. ती सरिताची काळजी घेत असे, घर सांभाळण्यास सरिताला हातभार लावत असे. एकदा सरिताच्या मुलाने सरिताकडे पन्नास हजार रुपयांची मागणी केली. सरिताने ते देण्यास नकार दिला आणि तिच्या मुलाने खर्च स्वतःला पेट्रोलने पेटवून घेतले व त्यातच तो मरण पावला. शिवाय सरिताचा नवरा हे सगळं फक्त एका जागेवर झोपून फक्त बघू शकत होता, कारण अति दारूमुळे त्याच्या दोन्ही किडन्या बाद झाल्या होतो व तो डायलासिस वर जगत होता. असे हे सरिताचे जीवन. सगळे गुण असून सुद्धा तिच्या नशिबात नेहमी दुःखाचेच डोंगर येत राहिले आणि ती बिचारी हताश होऊन फक्त सहन करत राहिली.